मी आतापर्यंत पाच निवडणुका वेगवेगळ्या वेग चिन्हावर लढलोय त्यामुळं चिन्ह काढून घेतलं तरी अस्तित्व काढून घेता येत नाही असं वक्तव्य शरद पवार यांनी केलंय अजित पवारांनी आव्हान दिल्यानंतर शरद पवार दुसऱ्या दिवशी बारामतीत पोहोचले यावेळी कार्यकर्त्यांना संबोधित करताना शरद पवार नेमकं काय म्हणाले पाहूया

आणि त्याला नवीन काय आपण करून घेतली की सांगितली पाहिजे त्याच्यामध्ये येणार नाही काम करताची कल्पना ऐकून आज तुम्ही सगळे शिकारा आणि राष्ट्रवादीच्या संघर्षामध्ये काम करण्याची तयारी सुरू ठेवली किंवा या ठिकाणी आमचे पासून स्वागत करतो तुम्ही ज्या मतदार संघाचा काम करतात त्या मसलदार संघामध्ये तुम्ही लोकांनी मलाही निर्णय आणि त्यामुळे तो मसलदार तुम्ही चांगली दुसरीने आपली शक्ती करायला हवी तर आपण अनुकूल अशा प्रकारचा निकाल ज्या मतदारसंघात येऊ तिथे मला येत्या काही दिवसामध्ये कोणती सवेत या सवयीचे निकाल होती आणि सुरुवात किंवा असे आता सांगायची आवश्यकता नाही भरून गेल्याच्या नंतर एक संच तयार करा बरोबर कसं जायचं लोकांना सांगा म्हणजे त्यांची एस काय ते सांगा त्यांची माहिती लोकांनी हे सांगा आणि एक प्रकारचा व्हिडिओ वाचवणार त्या ठिकाणी त्या लोकांना एक प्रकारचा विश्वास झी हे देण्याचं काम तुम्ही करावं या कामात तुम्हाला येतात खात्री आहे पुन्हा एकदा किंवा सगळ्यांच्या अर्थ स्वागत करतो